मच्छीमारांसाठी राज्य सहकारी बँकेची 1000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शेतकरी म्हणून गणना झालेल्या राज्यातील मच्छीमारांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी असून राज्य सहकारी बँकेने मच्छीमारांसाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्य सहकारी बँकेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली आहे. या बैठकीला मत्स्य विकास मंत्री नितेश rane, पदुमचे सचिव डॉ. रामास्वामी एन आणि मत्स्य आयुक्त किशोर तावडे, राज्य सहकारी बँकेचे मुख्य प्रशासक विद्याधर अनासकर, व्यवस्थापकीय संचालक दिलीप दिघे व अन्य अधिकारी यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी हे उपस्थित होते. मत्स्य विभागाला कृषीचा दर्जा मिळाल्यानंतर मच्छीमारांचं जीवनमान आणखी उंचावं यासाठी मत्स्य विकास मंत्री नितेश rane प्रयत्नशील आहे. याच माध्यमातून आजच्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत मच्छीमारांना आधुनिक बोटींसाठी, अवजारांसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी, जाळ्यांसाठी अशा विविध कामांसाठी वित्तीय पुरवठ्याची गरज असते. यासाठी राज्य सहकारी बँकेच्या व जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याच्या योजना आखण्याच्या सूचना मंत्री नितेश rane यांनी केल्या आहे. तसंच महिला मच्छीमारांसाठी देखील प्रामुख्याने योजना बनवण्याच्या सूचना मंत्री rane यांनी केल्या आहेत.
कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनस्करजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी 1000 कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे. त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे. ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतोय, ह्या 1000 कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लागणार आहे.